हो. बरेच दिवस झाले तुमची माझी गाठ भेट नाही. मधी 3 वर्षे गेले कोरोनामध्ये. मला चालवलं होतं, पण आडमध्ये गेले शनी, आपलं शनी देवाला जांभळे आणि मग तेवढेच मी उडी टाकली, तेव्हा आलो इथं. तुमची माझी ओळख पाळख नाही, तुम्ही मला ओळखीत नाही, मी तुम्हाला ओळखीत नाही, पण माझा तुम्हाला थोडा परिचय देतो मी कोण आहे. मी निर्गुणपुरीचा जोशी होरा, ऐका दादांनो. पुरचा जोशी होरा, ऐका दादांनो. निर्गुणपुरीचा जोशी होरा, ऐका दादांनो. निर्गुणपुरीचा जोशी होरा, ऐका दादांनो. ऐका दादांनो रे होरा, ऐका दादांनो. ऐका दादांनो होरा, ऐका दादांनो. निर्गुणपुरीचा जोशी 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 होरा, ऐका दादांनो. माझी झाली तुम्हाला ओळख, पण आपल्या दिंडीमधले कोणीतरी अध्यक्ष माझ्या संग जय हरी नमस्कार घालण्यासाठी या. कुठे आहे ते अध्यक्ष? जाऊ दे ते नको, पण ते आपले बापू कुठे ते दिंडी रथवडी देते. हा ये.
ट्रॅक्टर चालले इकडे बोला.
माझ्या पायाजवळ आहेच त्यांचं चाकून चाकानी लागून. बर, जय हरी म्हणलं. काय चाललं? बरी तब्येत? तुका म्हणे ओके. वा वा, बसून ये ना मग. जय इकडे तुमच्या हाताने विकून या. येथून पुढे बरे होईल भक्ती सुख धोंद वाढेल फेरा 84चा चुकेल धन मुकाशी नाना पटलं तरच होय म्हणा. आडवी रेषा उभी रेषा, हातात पैसा टिकत नाही, बायकोचे तुमचे पटत नाही, झोपल्यावर डोळे लावतात नाना, पटलं तर होय म्हणा. मी निर्गुण पुरुषा जोशी होरा ऐका दादांनो. निर्गुण पुरुषा जोशी होरा ऐका दादांनो. ऐका दादांनो रे होरा, ऐका दादांनो. ऐका दादांनो रे होरा, ऐका दादांनो.
मागे एक जोमन गाय होती आणि ती गाय गेल्यापासून कधी घराला बैलाला बैल लागला नाही नाना. 13 वर्ष तुमच्या सायकलीला टायर नव्हतं. तुमच्या डोक्यामध्ये चिंता आहे नाना, चिंता दूर करण्यासाठी तुम्ही गणपतीची आराधना करा. तुमच्या डोक्यावर भावरा आहे नाना, पटलं तर वय म्हणा. या भवऱ्यामुळं तुमचा पाय कधी घरात ठरत नाही. चिंता करू नका. आणि चिंता केल्यामुळं रक्त जळतं नाना, रक्त जळली का ढेर सुटती, पटलं तर वय म्हणा. मी निर्गुण पुरुषा जोशी होरा ऐका दादांना.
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 ऐका दादांना, होरा ऐका दादांना.
ऐका दादांना, ऐका दादांना.
ऐका दादांना, होरा ऐका दादांना.
ऐका दादांना, ऐका दादांना.
निर्गुण पुरुषा जोशी होरा ऐका दादांना.
निर्गुण पुरुषा जोशी होरा ऐका दादांना.
हो, तू जाय बाबा रे. हा, बरं जाऊ ते. काय करावं? यांच्या खाल्यानं आता घसा पाहिजे. मनाजी पाटील देहेगावचा विश्वास धरू नका, त्याचा घात करेल नेमाचा आणि पाडील फाशी नाना. एक गोष्ट मोठी वाईट घडली नाना, सांगू का? आता त्याला काय मरत पुस्तक मी काय माया मनानं म्हणतो का? ती जर म्हटलं तर एका बाईची संगत घडली, त्याने तुमची मंदी बुडाली, शिळी भाकर संपून गेली, गाठ पडली दादा दारिद्र्याची, तेवढी बाई सोडा. मी भांडणं लावायला आलो नाही ना. बाई म्हणजे या 3.5 हाताच्या देहामध्ये मनाजी पाटील राहतात आणि मनाजी पाटला शेजारी वासनारूपी नारी नाना. ही वासना मोठी खाट्याळे, जे खाऊ नये ते खाये, जिकडे जाऊ नको तिकडे जाये. नाथ महाराज काय म्हणतात? इथचा संग सोडी रे नाना, परवा चालेल तुमचा धंदा, इथून पुढे तुमचा शनीश्वर संपला, जन्मगुरूचा पालट झाला. संघांना तुम्हाला या साधूंचा पटलं तरच होय म्हणा. मी निर्गुण पुरुषा जोशी होरा ऐका दादांना.
निर्गुण पुरुषा जोशी होरा ऐका दादांना.
मी निर्गुण पुरुषा जोशी होरा ऐका दादांना.
निर्गुण पुरुषा जोशी होरा ऐका दादांना.
ऐका दादांना, भला ऐका दादांना.
ऐका दादांना, ऐका दादांना.
ऐका दादांना, भला ऐका जोशी सांगून जातो होरा, भोळ्या भाविकांनो लहान थोरा, एका जनार्दनी धड धरा, जोशी परत आल्यावरी नाना. पण नाना राहू द्या वळख पाळख. भविष्य पाहिल्याबद्दल नाना नारदाची गादी नाट लावू नका. जादा नाही मागत नाना, फक्त 500 द्या, नाही तर द्या इकडे पाकिटच.